वंदे भारत एक्सप्रेसच्या उद्घाटनाला खासदार जलील यांना आमंत्रण न दिल्याने अगोदरच गोंधळ निर्माण झालेला असताना आज भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी खासदार जलील येताच मोदी मोदीच्या घोषणा दिल्या. यामुळे काही काळ एमआयएम आणि भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये तणाव निर्माण झाला होता. यानंतर खासदार जलील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, वंदे भारत ट्रेन मराठवाड्यात आणण्यासाठी मी लोकसभेत प्रयत्न केले आणि श्रेय मात्र भाजप घेत आहे. तसेच आज पोलिसांनी आमच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतले आहे. त्यांना न सोडल्यास ट्रेन अडवणार असल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. बघूयात.
कोणत्याही प्रकारचा आम्ही लॉ हातात घेतलं नाही, घेणार नाही, हे स्पष्ट आहे. पण मी आज कशासाठी आलेलो आहे इथे, की ज्या प्रकारे हे रेल्वेचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीने देशाचा कार्यक्रम ना बनवता हे भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम केलेला आहे, म्हणजे सगळ्यांना वगळण्यात आलेला आहे. आता माझ्यासोबत शिवसेनेचे दोन नेते आहे, तेही त्याचं समर्थन केलेलं आहे की नाही हे रेल्वेने जे केलेले आहे हे चुकीचं आहे, त्यांनी एका अर्थाने माझं समर्थन केलेलं आहे. म्हणून आज हे निषेध दर्शवण्यासाठी आम्ही आलो होतो. पण आम्हाला रात्री हे सांगण्यात आलं होतं की या ट्रेन जे चालवणारे जे आहे ते फुलंब्रीची एक मुलगी आहे. म्हणजे आमच्यासाठी सर्वांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की वंदे भारत ट्रेन चालवणारी जे पहिली ट्रेन जे आहे ती चालवणारी म्हणजे ती एक फुलंब्रीची आमची एक मुलगी आहे, एक बहीण आहे. तर आम्ही तिच्या स्वागतासाठी इथे आलेलो होतो. आता आल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे जे जे कार्यकर्ता इथे आलेले आहे तर त्यांचं काम काय झालेलं आहे देशामध्ये, गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत त्यांचं काम एकच राहिलेलं आहे की फक्त मोदी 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 हेच करत बसणार. म्हणून आज पोलिसांनी ज्या बळजबरीने यांना असेल काढले असेल तर मी औरंगाबाद पोलिसांना स्पष्टपणे सांगतो की माझी तयारी मुंबईपर्यंत आहे आणि कुठेतरी ट्रेन थांबली, आमच्या कार्यकर्त्यांनी थांबवली तर याची संपूर्ण जबाबदारी जी आहे ते औरंगाबाद पोलिसांची आहे. आमच्या लोकांना तुम्ही बाहेर काढत असेल तर भारतीय जनता पार्टीचे जे लोक आहे त्यांनाही त्यांनाही बाहेर त्यांनाही बाहेर काढा. म्हणजे हे रेल्वे स्टेशन त्यांची जागीर नाही आहे. तुम्ही असा पार्टिजन हे अप्रोच घेऊ शकत नाही की एका पार्टीच्या कार्यकर्त्यांना बाहेर काढणार आणि दुसऱ्या पार्टीच्या लोकांना तिथेच उभे राहून त्यांना जे घोषणा द्यायची ते देणार. म्हणजे पोलीस ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता झालेली आहे का, हे प्रश्न मला विचारायचं आहे.